आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज इचलकरंजी येथे झालेल्या बैठकीत श्री दानम्मा देवी मंदिर गाभारा व विहिरीबद्दल चर्चा करण्यात आली. त्यावेळी जंगम पुरोहित संघटना कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने आश्वासन दिले की श्री दानम्मा देवी मंदिर गाभारा व विहिरीबद्दल आम्ही व आमचे शिष्यगण तन मन धनने श्री दानम्मा देवी मंदिर संरक्षण करण्यासाठी सज्ज आहोत म्हणून सांगितले आहे. गुड्डापूर नगरीत पूज्य गुरु भिडे गुरुजींचं हार्दिक स्वागत आहे.
पश्चिमे साईडला एका कोपऱ्यात त्या विहिरीतनं तिन्ही वेळा त्या देवीची पूजा होते. ते विहीर बुजून दुसरीकडे विहीर काढायचं म्हणतो. कितीही दुष्काळ पडलं तरी त्या विहिरीतलं पाणी आटत नाही. बाहेरच्या गावात दुसऱ्या गावातनं पाणी आणून लोकांना हे करावं लागतंय. असल्या परिस्थिती असताना देखील सुद्धा त्या विहिरीतलं पाणी आटत नाही. 800 वर्षापूर्वीपासून जे चालत आलेलं आहे ते त्यांनी उद्ध्वस्त करायला बसलेलं आहे. पुरातत्व आणि प्राचीन मध्ये फरक म्हणतो तो माणूस. अजून त्यांनी मला नोटीस पाठवतो, नोटीस पाठवलेलं नाही. त्यासाठी एक ग्रुप स्थापन केलेला आहे, श्री दानम्मा देवी संरक्षण करते समिती म्हणून. त्यामध्ये सध्या 1011 लोक आहेत. संतोष स्वामी साहेब, बरोबर आहे ना? त्या सगळ्या लोकांना आपण हे केलेलं आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन आता काल स्वामी साहेबांनी बोलले असं समजत आहे, तुम्ही या म्हणले, म्हणजे येतो म्हणले, तिथं सांगतो. आता मी ते सगळं पेपर पण आणलेलं आहे, फोटो पण काढलेला आहे ते देवीची आणि जे बिल्डिंग पाडले त्या बिल्डिंगचे. आणि काल रात्री तुम्हाला सांगतो, एवढ्या भक्त लोकांनी हाल झालेला आहे त्या बिल्डिंग पाडल्यामुळे, 36 खोल्या पाडल्यामुळे. आणि जे आपल्याला तिथं पाहिजे व्यवस्था आता देवा.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.